हो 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 रे, मी बी ऐकलो काकाबद्दल. सर्जरी तर करावंच लागते. हो, बघतो मी, माझ्याच्यानं होईल तेवढी मदत करतो. सध्या मी बी थोडी तंगीत चालू आहे. हो हो, चल ठेवतो.
काय झालं हो? कोणाचा फोन होता?
आहे ते माझा मित्र नाही का संजय, त्याच्या बाबाच्या हार्टमध्ये ब्लॉकेजेस झालेत आणि सर्जरी करायची तर सर्जरीला लई खर्च यायला म्हणून आणि त्याची परिस्थिती बी थोडी नाजूक आहे. तर त्यांना तेच म्हणू लागला की पैशाची काही जोड होते का म्हणून, आणि आपली पण सध्या तंगीच चालू आहे.
अहो, आता चिंता करायची काय गरज नाही. तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही, तुमच्या मित्राला पैसे द्यायची गरज नाही. कारण महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत जन आरोग्य योजनेअंतर्गत आपल्या छत्रपती संभाजीनगरमधील दहिफळे आणि मेट्रोफिनिक्स हॉस्पिटल आयोजित हृदयविकार रूग्णांसाठी मोफत अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी आहे.
खरं की?
हो, 5 डिसेंबर 2024 ते 31 जानेवारी 2025 पर्यंत हा कॅम्प चालणार आहे आणि मोफत अँजिओग्राफी करणारे मराठवाड्यातील हे एकमेव रुग्णालय आहे. तुमच्या मित्राला आजच रजिस्ट्रेशन करायला हवा, कारण प्रथम येणाऱ्या रुग्णांना प्राधान्य आहे.
हो हो, पण हे हॉस्पिटल नेमकं कुठं आहे?
अहो, एबीसी कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे, जिल्हा न्यायालयासमोर, अदालत रोड, छत्रपती sambhajinagar इथं आहे.
मला वाटलं तुला फक्त भांडणच करता येतात, तू तर लई हुशार निघालीस.
इथं बाता हानीत बसू नका, जा पटकन आणि तुमच्या मित्राला एक रजिस्ट्रेशन करायला लावा.
हो हो.